कनकेश्वर मठामध्ये भागवत ग्रंथ पारायणास प्रारंभ. मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटाच्या पायथ्याशी असलेल्या वैशाखरे गावातील निसर्गरम्य अशा कनकवीरा नदीच्या तीरावरील प्राचीनकालीन कनकेश्वर मंदिरालगत असलेल्या कनकेश्वर मठामध्ये आज दिनांक 12/9/2024 पासून भागवत सप्ताहाला प्रारंभ झाला. या भागवत सप्ताहामध्ये भागवत ग्रंथाचे 7 दिवस पारायण करून समाप्ती केली जाते. वैशिष्ट्य म्हणजे या भागवत सप्ताहामध्ये वैशाखरे, प्रधानपाडा, पेंढरी, गोड्याचा पाडा, खडकपाडा या गावातील भक्तगणांचा तनमन धनाने मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. या सप्ताहामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून श्रवण सुखाचा लाभ घेतला जातो. उल्लेखनीय बाब म्हणजे सप्ताहाची सांगता नामवंत कीर्तनकारांच्या काल्याच्या कीर्तनाने केली जाते. त्यानंतर उपस्थित सर्व भक्तगण व भाविक महाप्रसादाचा लाभ घेऊन मार्गस्थ होताना दिसतात. सतीश घरत.
व्हावे हे जाणून या सतीच सती ज्ञान गुरु वाक्य विश्वास ठेवून विवेक वैराग्याचे हाती धरून नीट मनाने अकळावे. तोची आकारिता हतवटी साक्षेपे राया सांगेन गोष्टी. सद्गुरु वाक्या परिपाठी जे मनाचे धापटी निजबोधे चंचल मनाची या तरुणी करुणी स्थिती विषय वासनेची करुणी आकृती मने जो जो का घेई जे अर्थी.